नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अशी भाजी बनवतोय जी शक्यतो कोणालाच आवडत नाही, पण जर माझ्या या पद्धतीने बनवाल तर न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे खिसलेलं सुकं खोबरं घेतले, ते काढायचं. त्याचसोबत चौदा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं. सर्व साहित्य वाटून घेताना यामध्ये पाणी घालायचं नाही. जर तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला बारीक होत नसेल तर फक्त एक ते दोन चमचे पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, पण शक्यतो पाणी न घालताच हे सर्व वाटून घ्या. थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल. तरी ते तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून वाटून घेतलंय. हे वाटून घेत असताना मी सुद्धा यामध्ये थोडंही पाणी घातलेलं नाहीये. तर वाटण तयार आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. तुम्ही ही भाजी कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. कुकर गरम झाला की त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. कांद्यासोबतच यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची. कढीपत्त्याची पाने अशा पद्धतीने घातली की ती करपतही नाहीत आणि तेलही उडत नाही. त्यानंतर आता कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. कांद्याला जास्त सोनेरी रंग येईपर्यंत किंवा कांदा करपेपर्यंत परतून घ्यायचा नाही, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. तर इथे हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा मध्यम आचेवरती मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते घालायचं आणि आता लसणाचा आणि सुक्या खोबऱ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मध्यम आचेवरती हे वाटण कांद्यासोबत परतून घ्यायचं. वाटण परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा. हाय फ्लेमवरती जर हे वाटण तुम्ही परतून घेतलं तर ते लगेच करपू शकतं. तर इथे लसूण खोबऱ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत सर्व साहित्य मी परतून घेतलंय. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. पावडर मसाले घालण्याआधी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, मी फक्त कलरसाठी वापरली आहे. तुम्हाला जर नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. एक छोटा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि दीड चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्याजवळ तुम्ही जो साठवणीतला मसाला वापरता तो घातलात तरी चालेल. आता हे सर्व साहित्य मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं आणि पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायचं. इथे मसाला मला ड्राय वाटतोय, त्यामुळे मी यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि पाण्यामध्येच हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. कोणतीही भाजी बनवताना तुम्ही या पद्धतीने पाण्यामध्येच मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घेतला तर मसाला छान शिजतो, त्याचा कच्चेपणा पूर्णपणे जातो आणि भाजी ही चवीला एकदम मस्त लागते. तर इथे मध्यम आचेवरतीच हा मसाला मी तेल सुटेपर्यंत छान असा शिजवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला एकदम मस्त तेल सुटले.
मसालाही छान शिजलाय. आता यामध्ये इथे मी दोन कारली अर्ध्या तासापूर्वी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवली होती. कारली मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवली की त्याचा कडवटपणा निघून जातो. आता ही कारली त्यातील सर्व पाणी निथळून काढायचं आणि या मसाल्यामध्ये घालायची. त्याचसोबत इथे मी अर्ध्या तासापूर्वी चणा डाळही गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. ही चणा डाळ मी दोन चमचे घेतली आहे. ही चणा डाळसुद्धा यामध्ये घालायची आणि आता कारलं आणि चणा डाळ मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवरती एक दोन मिनटं छान अशी परतून घ्यायची. तुम्ही जेव्हा कारल्याची भाजी करता तेव्हा कारली चिरून मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवली तरी कडवट होत असतील तर मिठासोबत त्या पाण्यामध्ये एक चमचाभर हळदसुद्धा घाला आणि अर्ध्या तासानंतर कारली पाण्यातून काढून हाताने पिळून घ्या, म्हणजे त्यातील कडवटपणा नक्की निघून जाईल. तर इथे मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं डाळ आणि कारलं मी मसाल्यासोबत छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी कारल्याची लपथपीत अशी रस्सा भाजी बनवतीये आणि ही भाजी मी तीन ते चार जणांसाठी बनवतीये. त्यासाठी मी यामध्ये अडीच ग्लास पाणी घातले. तुम्ही जेवढ्या लोकांसाठी बनवताय त्यानुसार यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य आणि मसाले पाण्यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याचसोबत यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. तुम्हाला जर कूट आवडत नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. मीठ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं की पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. कुकरला झाकण लावायचं. कुकरला झाकण लावताना लक्षात ठेवा, कायम शिट्टी काढायची, त्यानंतरच झाकण लावायचं आणि त्यानंतर झाकणाला शिट्टी लावायची, म्हणजे तुमचा कुकर खराब होणार नाही. कुकरला झाकण लावलं की मध्यम आचेवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या. गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तीन शिट्ट्यांमध्ये कारलं तर लगेच शिजतं, पण त्यासोबतच आपण डाळ अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजवून सुद्धा घेतली आहे, त्यामुळे डाळही लगेच शिजते. त्यामुळे मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या पुरेशा होतात. तर इथे मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी कारल्याची भाजी तयार झाली आहे. ही रस्सा भाजी थंड झाल्यानंतर आणखी घट्टसर होते आणि जसं की मी तुम्हाला आधी म्हणाले होते कारलं लगेच शिजतं, पण इथे तुम्ही डाळसुद्धा बघू शकता, फक्त तीन शिट्ट्यांमध्येच अगदी छान मऊसूत शिजली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता तर्रीसुद्धा एकदम मस्त आली आहे. तर ही कारल्याची भाजी एकदा नक्की बनवा, अजिबात कडू होत नाही आणि न खाणारीसुद्धा आवडीने खातील. ही कारल्याची भाजी तुम्ही गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर इथे मी ही कारल्याची भाजी चपातीसोबत सर्व केली आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्ही भाकरीसोबत सुद्धा सर्व करू शकता. यासोबतच मी गरमागरम भात सुद्धा बनवलाय, फक्त ताटामध्ये वाढला नव्हता.
तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.